मित्रांनो, जस्ट आलो आम्ही खुटघरला. तर खुटघरला आहे गोंधळ, तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. एकदम खतरनाक गोंधळ होणार आहे. आणि भरपूर पोरं पण आले ना माझ्या जोडीला, पण वारं कोणी घेणार नाही आहे. तर चला आपण जाऊया. आम्ही बसलो मागचं जालाला लागलं इकडे लगेच, कार आपलं दे बघा.
वैभ्याची यंत्र खराबले.
जवळ डोंगरे परिवारांचा देव खेळत नाहीये तवर बाहेरचा देवाला चान्स नाहीये आणि आला तर त्याला थांबवता येत नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव.
ही तुमची बाई आहे का?
मग कोण आहे?
एवढी उंच?
अय, तिच्या खानदानीवर जातो का रे?
दादा, बाईला सांग थोडी उठून उभी राह. बाईची खाण्यात मोठी आहे का?
अरे बुट्टी तेवढी
वसूलच केला त्याने.
हाईटच तेवढी आहे. इकडे ये मग, तिची हाईट मोठी कर. बाईला विचारून घे.
बाई,
बोला देवा.
तुम्ही आला ना?
हो आले.
कशाला आल्या?
ए ए तुला कसं आला?
ते तुला माहित ना, तू बोलवलं ना बाईला. बाईला विचारून घे.
तुम्हाला काय येतं का?
येतो ना.
काय काय येतं?
आमोशाला गुरु, पौर्णिमेला फेफरं येतं.
हा?
देव ठेवून घे. तुला ते विचारलं का?
ए, मी आता ठेवून येत असेल.
तसं आमच्या दोघांना पण येतं.
येतं ना.
काय काय येतं दोघांना?
आमच्या दोघांना का? थांब.
माझा पिंट्या खोटं बोलायचं नाही.
कॉपी करायची.
बरोबर आहे नाही? बस रे.
नको भाऊ.
तुला दूध देतो बस.
जसं तिला येतं तसं आम्हाला दोघांना पण येतं.
दोघांना पण येतं.
हा. त्याला येतं बियर मारल्यावर, मला येतं लाईटी मारल्यावर.
असं आहे का ते? बाई हो इकडं वाजू परत एकदा.
बाई, तुम्ही ठेवायच्या कोण? ए बुट्टे, ए बुट्टे,
ए बाई,
ए बुट्टे.
ओय,
यातच खाली आला.
बाई कुठली आहे का?
म्हणजे बाईला विचारून घे. बाई, तुम्ही देवाच्या कोण?
देवाची देवदासी.
काय?
देवाची देवदासी.
देवाच्या दातांवाशी.
साठच मारू नको तू, साठच मारू.
बाई साठ पाहिजे.
हा नको, मला नाही पाहिजे.
तुला अजून काय येत?
हा देवाची देवांगना.
बाई तुम्ही देवाच्या कोण? म्हणजे देवदासी झाली आता.
देवा
देवाच्या अंगाला.
बाईला अजून विचारून घे.
बाई तुम्ही अजून देवाच्या कोण?
हा आम्ही देवाची देवदासी म्हटलं तुला कळलं नाही, देवाची झाडं तुला कळलं नाही, अजिबात नाही का?
नाही, अजिबात नाही. नाही.
ए माईक बंद आहे बघ ना.
गाई का?
बाई गाय खाऊनच एवढी जाडी झाली वाटत.
नाही.
हा भाऊ,
ए
हा ही तर देवाची गायिका असेल, तू पण आहे.
ही जर का देवाची गायिका असेल तसा मी पण आहे देवाचा बैल खा.
तू बैल खा.
बैल खाऊन तेवढा उंच झाला. बाईला अजून विचारून घे.
अरे गायिका नाही म्हटलं तुला, गायिका म्हणजे सिंगल.
म्हणजे बाण बाई गाणं गाती, त्यांचं झालंय बघ तिकडे शेजारी बसले बाई.
बसले तिथे दिसतंय का तुला? नको चान्स मारू तू.
बाई सिंगल आहे, थांब बाईला पाहून घेऊ दे.
हा हा लय दिवसांनी आले.
असं ओरिजिनल दाखवावं लागतं.
याचा कामच बरोबर आहे.
तू काय मागत होता रे तिथे? काय मागत होता तू?
काय नाही काय नाही.
अरे नाद करतो काय बाईचा?
बाई तर सिंगल असेल,
हा याला काय झालं आता?
बाई तर सिंगल असेल, ती आहे ना डबल.
काय कुत्रा चावला काय? होतो का नवरा? होत होतो. अरे होय म्हणे, अरे होय म्हणे, अरे होय म्हणे ना तुला. अरे होय ना तू.
अरे बाई म्हणे.
गणेश तू काय म्हटलं होतं मला?
हा
नको नको तो नको, मला तो पटतच नाही अजिबात
पोटवाला घेऊन पोटवाला
नको नको.
नाही. तो तर जरा पण नको, गरजेवाला पण नको, तो तो काळा आहे तो नको.
हा घेते का? हा हा
बाई बाई तू खास आफ्रिकेवरून मागवलाय तुला नाचण्यासाठी.
हा
हा
खास तुझ्यासाठी मागवलाय.
तरी पण नको. ए लंब्या गपल्या एका खाली ना बुटे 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 म्हणून येत नाही मी.
हा
हा ए
बुटी तेवढी खोटी.
हो काय भाऊ, तू नाही वाटला तिचा नवरा?
इज्जत घालवतो का
मी नाही होत.
मी आहेच भाऊ.
म्हणजे बाई नाचती तुमची.
बाई नाचती कशावर नाचती?
हा बाई का
हा
हो तेरी झलक शरबी श्रीवल्ली तेरा मरसवरती, तेरी झलक शरबी.
अरे ते गाणे कुठं चालते का इथं?
इथे चालतं का ते गाणे?
तो कुठला तिकडे बाय.
बाई त्या गाण्यावर पण नाही नाचत.
कुठल्या गाणे नाचते बाई?
हो लड्डू मोचना अवतार धरिला संसार देवर, लड्डू मोचना अवतार धरिला संसार
याला आफ्रिकन बोलवलं लड्डू मुद्दा झालं का? त्याच्यावर काय नसते का?
अरे दुसऱ्या गाण्यावर नाचती बाई. याला कोणी काढलं रे?
याच्या बापाना.
ए अरे कार्यक्रमात कोणी काढलं असं म्हणतो मी.
याचा फटकाच बेकार येत,
मूर्ख कुठला.
बाईच्या गाणं नाचतील का?
याचा फटकाच बेकार येत.
पुष्पराज मार खा खा के मुतेगा लेकिन झुकेगा नहीं था. बाईच्या गाणं नाचते का? बाईची फिरकी बघायची.
म्हणजे बाईला नाचून घ्यायचं.
नाचून घ्यायची.
चला बाईला नाचून घ्या टाकाटक मध्ये. वा वा वा.
जशी माझ्या पप्पांची सुनत नाचली.
नाचली. तुझ्या बापाची सून काही लग्न करून घेतो का रे?
माझ्या बापाची माझ्या बापाची सून नाचायला कोण लागली?
हो गोंधळांना पाणी आणा.
कोण लागली?
कोण लागली रे?
कोण लागली?
तुझ्याही
होय म्हणजे बाईला नाचून घेतलं म्हणून ती राधा कृष्णाची गवळण सर्वांच्या परिचयाची गवळण जी सर्वांनी ऐकलेली आहे. रडू नको बाळा बाळा रे बाळा, रडू नको बाळा मी पाण्याला जाते. रडू नको बाळा मी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, अगं पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला
जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
रडू नको बाळा, रडू नको बाळा, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. अन पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. हा
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
रडू नको बाळा, ये रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते आणि पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. आहा.
मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते.
देवी देवी गोंधळ मांडीला ग देवी गोंधळाला याव, आणि गोंधळ मांडीला ग आई गोंधळाला याव, गोंधळ मांडीला न देवी गोंधळाला याव, गोंधळ मांडीला ग आई गोंधळाला याव,
गोंधळ मांडीला गाई गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला ग देवी गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला ग देवी गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला गाई गोंधळाला यावं.
गोंधळ मांडीला ग देवी गोंधळाला याव, गोंधळ मांडीला गाई गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला गाई गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला ग देवी गोंधळाला यावं.
गोंधळ मांडीला गाई गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला देवी गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला.
सातिया सराट बघा गोंधळाला यावं, गावाच्या ग गाव देवी गोंधळाला यावं.
गोंधळ मांडीला नाही गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला नाही गोंधळाला यावं.
हनुमानाच्या भैरवनाथा गोंधळाला यावं, अडीच्या रे कणिफणाचा गोंधळाला यावं.
गोंधळ मांडी.
आम्हाला वचन दिलं होतं ना आपल्याला. बोल अंबाबाईचा. आई, तुझ्या नावाचा परिचय तुम्ही आम्हाला दिला. हे डोंगरे परिवाराने तुझ्या नावाचा जागर गोंधळ सोहळा मांडला देवी. तब्बल चार हा कार्यक्रम देवी तब्बल पाच दिवस सतत चालू आहे. तुझ्या नावाचा जय जयकार चालू आहे देवी. बघा, तुम्हाला नवीन बनवून आणलं, नवीन तुमचं मंदिर सुंदर बनवलंय तशी ह्या डोंगरे परिवाराने. हा आनंदाचा आहे देवी, तुझ्या पद पोहोचला का हा कार्य केलेला आनंदाचा आहे देवी, पद तो कार्य पोहोचलेला आहे. देवी बघ, ह्या घाटावर कुठं बसलेस? महाराष्ट्र साडेतीन आहेत, बावन्न शक्तीपीठ आहेत, बरोबर ना? बावन्न शक्तीपीठ आहेत. शक्तीपीठ तयार झाली कशी काय? देव बनवलं पण देवाची माहिती देणं गरजेचे आहे. माझं काम असं आहे की ज्या कुळामध्ये जे देव बनवलं, तर कुटुंबाला देव बनवून दिल्याच्या नंतर त्यांना ते कुलदैवत कसं आहे, कुठून आला, का आला, हे तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. बावन्न शक्तीपीठ आहे. शक्तीपीठ कशापासून तयार झाली?
सतीच्या
पार्वतीपासून
सती सती
सती
सती
सती ना, बरोबर ना?
हम्म.
बरं, भगवान शंकराचं लग्न होता होता शंकराचं लग्न झाला का? हो का नाही? पण ते पण नाही.
<laughs>
हो हो तरी बोला, नाही नाही तरी बोला. भगवान शंकराचं लग्न झाला, कोणाशी झाला? म्हणजे पार्वतीशी, म्हणजे सती, बरोबर आहे. ती कुठे गेली? ज्यावेळेस प्रजापती दक्ष, बरोबर ना,
आवाजच कमी.
तिथेशी उभे दिवे, जसा आपला गोंधळाचा कार्यक्रम आहे तसा तिथेशी कार्यक्रम होता. त्यांनी सगळ्या देवतांना आमंत्रण केला, पण भगवान शंकराला काय आमंत्रण केला नाही केला.
नो.
भगवान शंकराला आमंत्रण नाही केलं तर आता जर.